महिलेकडून मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार धुळ्यातल्या जिजामाता मुलींच्या वस्तीगृहातून समोर आलाय घरकाम करण्याला नकार देणाऱ्या एकता नववी मध्ये शिकणाऱ्या चौदा वर्षीय विद्यार्थिनीला वसतीगृहातील गृहपाल महिलेने ढकलून दिल्याने विद्यार्थिनीचा हात फ्रॅक्चर झाल्याचा संतापजनक प्रकार धुळ्यातल्या जिजामाता मुलींच्या वसतीगृहात घडलाय या प्रकारानंतर समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून संबंधित गृहपाल महिलेवर कठोर कारवाई करण्याची मागणी पीडित विद्यार्थिनीच्या पालकांनी केली आहे याप्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून उशिराने शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय गेल्या वर्षभरापासून नववी मध्ये शिकणाऱ्या चौदा वर्षीय पीडित विद्यार्थिनीकडून मुलींच्या वसतीगृहात गृहपाल महिला धुळी भांडी करते शौचालय सफाई करणे यांचं इतर स्वरूपाचे काम करून घेतल्याचा आरोप पीडित विद्यार्थिनीसह तिच्या पालकांनी केलाय गृहपाल महिलाच्या घरातील विविध प्रकारचे काम करण्यास नकार दिल्याने संतप्त झालेल्या गृहपाल महिलेने विद्यार्थिनीला ढकलून दिल्याने विद्यार्थिनीचा हात फ्रॅक्चर झालाय पीडित विद्यार्थिनीवर धुळ्यातल्या भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत या प्रकरणानंतर गृहपाल महिलेविरोधात कठोर कारवाई करून तिला सेवेतून निलंबित करण्याची मागणी पीडितेच्या पालकांनी केली आहे जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे मेरा नाम श्वेता है सोनाने मैं जिला माता हॉस्टेल में स्कूल हमारे हॉस्टेल टीचर उन्होंने मुझे मारा और मुझे धक्का दे दिया मैं गिर गई और मेरा हाथ टूट गया काम करने हमारे हॉस्टल के टीचर मुझे झाड़ू पोछा लगाने को बताती है टॉयलेट बाथरूम साफ करने को बोलती है और उनकी बहन धमकी दिखाती है उनकी बहन का, का पुलिस स्टेशन में पिया है। उनकी है। हम कुछ भी नहीं बोल सकते क्या है का? ये वांगी का नाम है हॉस्टल का अभी क्या मांगे तुम्हारे मी अनिता सोनोने राहणार मोवाडीला माझी मुलगी जिजामाता माता हायस्कूल मध्ये मा शिक्षण करते वय तिचं चौदा वर्ष आहे तिथली जी मॅडम आहे हॉस्टेलची देखरेख करणारे केअर टेकर तिने मुलीला इतकं मारलेलंय आहे माझ्या तर हातच फ्रॅक्चर झालेला आहे पर हड्डीचा चुराळा झालेला आहे तिचा तर ती सगळ्या मुलींना तिथले कामं लावते धुणं भांडे वगैरे तिचे घरातले टॉयलेट बाथरूम सगळं स्वच्छता करायला लावते ज्या दिवशी माझ्या मुलीकडनं खूप मोठा हॉल तिने साफ केला साफ केल्यानंतर थोडाच कचरा राहिलेला होता म्हणून तिने मधी येऊन पोरीला जोरात फेकला आणि तोंडावर पण मार लागलेले माझ्या मुलीला जसं बी तिने जोरात धक्का दिला मुलीला तर डायरेक्ट हाताचे हाडच मोडले मुलीचे आणि ती म्हणजे भरपूर दिवसापासून हा प्रकार घडत आहे त्या हॉस्टेलमध्ये आम्ही प्रिन्सिपलांना पण कम्प्लेट केली पण प्रिन्सिपलांची ती वहिनी लागते म्हणून प्रिन्सिपल काही दखल घेत नाही उलटाही माझ्या मुलींचं ऍडमिशन काढून घेतलं होतं म्हणून मी सामाजिक कार्यकर्ते घेऊन गेली होती तिथं आणि त्यांच्या वतीनं मी तिथं ऍडमिशन केलं होतं मुलीचं आता येत्या नववीला माझी मागणी अशी आता की तिला शिक्षा झाली पाहिजे तिला तिथून काढून दिलं पाहिजे आणि तिच्यावर गुन्हे तर दाखल केले सात तारखेला ही घटना झालेली होती पण त्यांनी आज सकाळी गुन्हे दाखल केलेले माझी खूप अरेशमन झाली या गोष्टींमुळे म्हणून आज आमची अरेशमेंट एवढी झालेली तर बाकीचे आई वडील जे गोरगरीब असतात पावरे समाजाचे आदिवासी समाजाचे लोक यांचे पण मुलं तिथे शिक्षण घेतात माझी एवढीच मागणी सगळ्या मुलांना न्याय मिळला पाहिजे आणि तिला शिक्षा मिळाली पाहिजे आणि त्या हॉस्टेल मधून तिला काढण्यात यावा हीच माझी मागणी आहे सगळ्यांना सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय जिजामाता हॉस्टेल मध्ये अल्पवयीन मुलीला केअरटेकरनी जी मारहाण केली त्यांच्या विद्यार्थ्यांकडून त्या ठिकाणी साफसफाई करण्यात येते संडास बाथरूम साफ करायला लावले जातात याची गांभीर्याने धुळे एस पींनी दखल घेतली ऑल इंडिया पॅन्थर या घटनेवरती आवाज उठवला त्यानंतर रात्री बारा वाजता विविध कलमानुसार या आरोपी केअरटेकरवरती महिलेवरती गुन्हे दाखल झालेले आहेत ऑल इंडिया सेना मागणी करत आहे की तात्काळ आरोपीला अटक झाली पाहिजे राज्य सरकारने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे गृहमंत्र्यांनी जातीने लक्ष घातलं पाहिजे की महाराष्ट्रातल्या अशा हॉस्टेलला सी सी टी व्ही कॅमेरे असतील सुरक्षा गार्ड असतील सफाई कर्मचारी असतील याचा एक आढावा राज्यव्यापी घेतला पाहिजे महिला आयोगाच्या अध्यक्षांनीसुद्धा या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे पीडित मुलगी ॲडमिट आहे तिच्या आरोग्याचा तिचा जो काही खर्च असेल तो राज्य सरकारने सरकारकडून केला पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला शासकीय मदतसुद्धा झाली पाहिजे त्या हॉस्टेलमध्ये शिकत असलेल्या इतर जे काही विद्यार्थी आहेत त्यांचे स्टेटमेंट घेऊन त्यांच्यावरसुद्धा जर अन्याय झाला असेल तर त्यांच्यासुद्धा तक्रारी घेण्यात याव्यात अशी ऑल इंडिया पॅनदर्शना धुळे एस पी यांच्याकडे मागणी करत आहे आणि गृहमंत्र्यांना आव्हान करत आहे की हॉस्टेल सुरक्षित करण्यासाठी राज्य सरकारनी ठोस भूमिका घ्यावी लवकरात लवकर या प्रकरणातील आरोपीला अटक करावी आणि संबंध संस्थेची सुद्धा चौकशी करावी तात्काळ जर अटक झाली नाही तर धुळेमध्ये ऑल इंडिया पॅन्थरसेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा देत आहे